मी प्रसाद गुंजाळची आई बोलते तर कालचा जो आपल्या संगमरमध्ये अनर्थ घडला आहे ना तो घडणे मला माझ्या बुद्धीला ते माझा जरी मुलगा असला ते मला मान्यच नाही आहे ही गोष्ट घडलायलाच नको पाहिजे होती पण हे घडण्या मागे एक हेतू आहे त्याचा हेतूचा विचार की हो मला आई म्हणून मला तो भाग आहे हे कशामुळं झालं बो असं हे प्रसादने असेल अनर्थ हो कशामुळं घडला तर माझा मुलगा शेअर मार्केटचं करत असताना अंमल खताळ यांच्याशी चांगले नातेसंबंध होते शेअर मार्केटचं करतोय माझा मुलगा तर त्यांचं ते देवाणघेवाण वगैरे सगळं व्यवस्थित चालू होतं तर नंतर मग थोडंसं त्यांचं काहीतरी खटके उडाले आणि त्यांचे चेकद्वारे सगळे म्हणजे कारभार व्यवस्थित चालले होते तर मग चेक देणं त्याच्या सह्या घेणं हे सगळे त्यांनी करून घेतलं त्याच्याकडून जोपर्यंत त्याचे सगळे त्याच्याकडून भेटत होतं तोपर्यंत प्रसाद हा खूप मुलगा चांगला आहे आणि हे मग याला त्यांनी हे राजकीय लोकांनी हे राजकीय स्वरूप दिलं नाही पाहिजे ह्या गोष्टीला खाजगी विषय हे राजकारण अजिबात आलंच नाही पाहिजे राजकारण जर आलं तर माझ्या मुलगा मुलाला मुला न्याय भेटणार नाही तर मला एक सांगायचं आहे का हे इतकं अनर्थ घडलाय की ह्या मुलगा माझा एकदम म्हणजे डिप्रेशन जाण्याच्या वेळेत आलाय आत्महत्या करू राहिला मी त्याला त्याच्यातून सावरते तर मी त्याला जमीन दिली एक एकर नावा करून त्यांनी ती जमीन विकून त्यांचं पूर्ण केले आणि पूर्ण करून हे खताळ अमोल खताळ यांचे दोघांचे इतके संबंध चांगले ते डायरेक्ट छोटा भाऊ म्हणून मानायचे प्रसादला आणि ते एवढं म्हणजे एवढं बी त्याच्या घडून सुद्धा तो प्रसाद म्हणजे सगळं त्यांना अमोल खताळशी हे आधी त्यांनी हे करून बघितलं की आपण हे सोल्युशन काढू याच्यातून पण ते अमोल खाळ डायरेक्ट बोलले का गल्लीतले भांड नाही हे गल्लीतच भेटले भेटले पाहिजे ना आता माझ्यापर्यंत आणू नको आणि हे कधी झालं हे त्यांचे रिलेक्शन कधी होते आपले अमोल खताळ ज्या पदावर आता त्यांची सत्ता आहे ना तर ते आधीच त्यांचे हे होतं सत्ता नसतानीच रिलेक्शन येते त्यांचे तर आता हे अमोल भाऊ सत्तेवर आले आणि मग त्यांनी आधीच हे मुलाची काय हे त्यांनी ते नीट सरळ करून द्यायला पाहिजे ना त्यांनी अजिबात सरळ नाही केलं आणि मग हे त्यांनी हे अनार्थ घडलाच नव्हता पाहिजे पण हे घडून गेला ना मग हे त्याला शेवटचं टोक उच लावं लागलं तर मग आता याला न्याय भेटाय भेटलाच पाहिजे ही माझी विनंती आणि हे मला सिद्ध करायला माझ्याकडे पूर्ण हे पुरा पुरावे हे पुरावे आहे मी सगळे सिद्ध करूनच आहे यांना आणि याला राजकीय स्वरूप अजिबात दिलं नाही पाहिजे मला न्यायच माझ्या मुलाला न्यायच भेटला पाहिजे मला या मुलाला मला बाहेरच काढायचं याच्यातून न्याय मला भेटलाच पाहिजे तर हे अमोल खताळांच्या कार्यालयाला प्रसाद असे दहा चक्रा मारल्या पण हे अमोलनी खताळ यांनी हे सोल्युशनच काढलं नाही याच्यावर आणि हे बाकीचे आपले रा, राजकीय नेते विखे भाऊ राधाकृष्ण विखे थोरात साहेब या सगळ्या कार्यालयाला तो भेट देऊन आला परंतु कोणी त्याला साथच दिली नाही तर मग ह्या गोष्टीला हे सगळे दोषी हे लोक जे साथ देऊ नये राहिले हे आपले जानकर लोक तर मग मला याचं दोषी ठ ठरवायचे हे लोकांना आणि तर मग याला न्याय मिळण्यासाठी मा माझ्याकडे सगळे कागदपत्रे पत्र आहे तर मग याला न्याय भेटलाच पाहिजे माझ्या मुलाला न्याय भेटण्याची फार अत्यंत गरज आहे मला तुम्हाला हात जोडून विनंती करते माझ्या मुलाला न्याय भेटलाच पाहिजे